आणि रुग्णालयात एका महिला डॉक्टरच्या अमानुष बलात्कारानंतर संपूर्ण देश हादरला आहे. बलात्कार करून या महिला डॉक्टरची हत्या करण्यात आली आहे. या घटनेनंतर देशभरातील डॉक्टरांनी आक्रमक पवित्रा धारण केला असून या प्रकरणातील गुन्हेगारांना कठोरातील कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली जात आहे. या महिला डॉक्टरचे शवविच्छेदन करण्यात आले असून यातून धक्कादायक बाबी समोर आल्याचा दावा केला जातोय. कलकत्ता येथील वैद्यकीय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ रायगड जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय व्यावसायिकांचा बंद असण्याची घोषणा रायगड जिल्ह्यातील डॉक्टरांनी केली होती. त्यानुसार आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अलिबाग मुरुड येथील वैद्यकीय अधिकारी यांनी उपस्थित राहत निदर्शनं करीत आंदोलन केले. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.